रामराम शेतकरी मित्रांनो, नाफेड कांदा खरेदीबाबत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पाहूयात काय बातमी आहे. नाफेडची कांदा खरेदी डोकेदुखी ठरत आहे. निविदा प्रक्रिया सोडली तर त्यानंतर कोणत्याच प्रक्रियेचा नीटसा थांगपत्ता लागत नसल्याचे चित्र आहे. गेल्या दोन तीन आठवड्यापासून कांदा खरेदीला मुहूर्त मिळत नाही. त्यातच कांदा खरेदीदारांची यादी व्हायरल झाली आहे. संबंधित खरेदीदारांकडून कांदा खरेदी होणार असून सद्यस्थितीत त्यांच्याकडून खरेदीबाबतच्या काही प्रक्रिया पार पाडल्या जात असल्याचे समजले आहे. गेल्या अनेक दिवसापासून नाफेड कांदा खरेदीची चर्चा आहे. दरम्यान दोन दिवसापासून कांदा खरेदीदारांची यादी व्हायरल झाली आहे. तत्पूर्वी नाफेड यंदा विकास सोसायट्यांना सहभागी करून घेत आहे, तर N C C F farmer producer कंपन्यांना हाताशी धरत आहे. या दोन्ही संस्थांच्या खरेदीदारांची यादी समोर आलेली आहे. नाफेडकडून चौदा विकास सोसायट्या तर एन सी सी एफकडून एकोणतीस खरेदीदार संस्था यांच्या नावाची यादी व्हायरल झाली आहे. आता यापैकी काही खरेदीदार संस्था सोसायट्या कमी होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाहूयात नाफेडची यादी. एक नंबरला आहे इंदुमती बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. नंबर दोनला आहे नाशिक शेतकरी सहकारी संघ लिमिटेड कळवण नाशिक. तीन नंबरला आहे चांदवड तालुका बहुउद्देशीय सेवा सहकारी संस्था चांदवड. चार नंबरला आहे बाळासाहेब ठाकरे अटल नाविन्यपूर्ण सहकारी संस्था दिंडोरी. पाच नंबरला आहे the Saptarshi farmer producer cooperative society. सहा नंबरला आहे ब्रह्मगिरी कृषी सेवा अटल अभिनव सहकारी संस्था मर्यादित नाशिक. सात नंबरला आहे शरद अटल नाविन्यपूर्ण बहुउद्देशीय संस्था मर्यादित कळवण. आठ नंबरला आहे आंबेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड आंबेगाव. नऊ नंबरला आहे दावचवाडी विविध कार्यकारी विकास संस्था निफाड. दहा नंबरला आहे कर्मवीर भाऊसाहेब हिरे नाशिक जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संघ नाशिक. अकरा नंबरला आहे ओमकार बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित निफाड. बारा नंबरला आहे देवी अहिल्या फळबाग खरेदी विक्री संघ चांदवड. तेरा नंबरला आहे पिंपळगाव बसवंत सहकारी खरेदी विक्री संघ पिंपळगाव. चौदा नंबरला आहे कृषी साधना महिला सहकारी फळे भाजीपाला संस्था. तर मित्रांनो, एन सी सी एफची यादी आता पाहूयात. एक नंबरला आहे Punat Sagar P F C L Abona Kalwan. दोन नंबरला आहे सायलीला अबोना. तीन नंबरला आहे श्री व्यंकटेश्वर सिन्नर. चार नंबरला आहे माळमाथा शेतकरी F P C L Mungse Malegaon. पाच नंबरला आहे कळवण देवळा परिसर F P C L Umrane. सहा नंबरला आहे Prabalgad F P C L Umrane. सात नंबरला आहे Farmstone F P C L Wani. आठ नंबरला आहे Ganesh Jyoti F P C L Sinnar. नऊ नंबरला आहे शिवनेरी मैना F P C L Malegaon. दहा नंबरला आहे उमराणे.
F P C L. अकरा नंबरला आहे Soji agro F P C L Umrane. बारा नंबरला आहे गिरनाकाट F P C L Patne Malegaon. तेरा नंबरला आहे किल्ले गोलना मालेगाव. चौदा नंबरला आहे प्रेनिक F P C L Kalwan. पंधरा नंबरला आहे Shri Banganga F P C L Pimpalgaon Baswant. तसेच सोळा नंबरला आहे कृषी विचार F P C L Malegaon. सतरा नंबरला आहे रामेश्वर कृषी कल्याण फेडरेशन सटाणा. अठरा नंबरला आहे नारी सन्मान agro F P C L Malegaon. एकोणीस नंबरला आहे Ganga F P C L Mungse Malegaon. वीस नंबरला आहे सुमन सिद्धू ताहाराबाद. एकवीस नंबरला आहे Veerbhadra F P C L Saikheda. बावीस नंबरला आहे Chandrashev F P C L Niphad. तेवीस नंबरला आहे Girneshwar F P C L Umrane. चोवीस नंबरला आहे Shahu F P C L Manmad. पंचवीस नंबरला आहे Krishnakunj F P C L Pimpalgaon Baswant. सव्वीस नंबरला आहे five star green F P C L Deola. सत्तावीस नंबरला आहे Satmane F P C L Dindori. अठ्ठावीस नंबरला आहे Kapaleshwar F P C L Nampur. एकोणतीस नंबरला आहे women's zone F P C L Jadi Malegaon. तर मित्रांनो, आपण व्हायरल यादी पाहिलेला आहेत. या व्हायरल यादीमध्ये जी काही नाफेडची खरेदी होणार आहे त्याबाबतची ही व्हायरल झालेली यादी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.